शहरातील मूलभूत प्रश्नांवर सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी पालिकेच्या अधिकारी तथा प्रशासक टीना गवळी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले पंधरा दिवसात प्रशासनाने मागण्या पूर्ण न केल्यास तीव्र आंदोलन छडण्याचा इशारा देण्यात आला सकाळी अकरा वाजता सर्वपक्षीय कार्यकर्ते क्रांती चौकात जमून पालिकेत गेले यावेळी संतोष जाधव म्हणाले प्रशासनाच्या काळात शहरात नागरिकांच्या अपेक्षेप्रमाणे विकास झाला नाही शहरात कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे कुत्र्यांकडून नागरिकांना लक्ष केले जात आहे नागरिक विद्यार्थी सुरक्षित नाहीत दररोज कोणत्या ना कोणत्या भागात कुत्र्यांकडून हल्ल्यांच्या घटना घडत आहेत तरीही पालिका प्रशासन याकडे गांभीर्याने ना पाहत नाही विद्युत विभागाकडून प्रश्न सुटत नाही शहराच्या अनेक भागात कमी दाबाने पाणी पुरवठा होतो काही भागात स्वच्छता होते तर काही भागाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जाते पालिका प्रशासना विरोधात नागरिकांचा मोठा प्रशासनाने मागण्यांवर योग्य तोडगा न काढल्यास नागरिक मोठ्या संख्येने पालिकेवर मोर्चा उपोषणे अशी आंदोलने करतील असा इशारा दिला दर... नमस्कार सर्वपक्षीय जयसिंगपूर सर्वपक्षीय जयसिंगपूर बचाव कृती समिती जयसिंगपूरच्या वतीनं आम्ही आज सर्व पक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते या जयसिंगपूर नगर परिषद या ठिकाणी आम्ही एकत्र आलो आहे निवेदन देण्यासाठी जयसिंगपूर बचाव कृती कृती समितीचे मुद्दे जयसिंगपूर नगरीमध्ये होणारी घाण व रस्त्याच्या बाजूला अतिक्रमण त्याचबरोबर बस स्टँड परिसरातील सगळे गुटखा विक्रेते वगैरे हे सगळे दुकानं आणि मुठभर लोकांसाठी जयसिंगपूरमध्ये चाललेलं हे राजकारण याच्या विरोधामध्ये आम्ही हा जयसिंगपूर बचाव कृती समितीचा विषय आम्ही घेऊन सर्वजण इथे एकत्र आलो आहे आणि मुख्याधिकाऱ्यांना आता आम्ही निवेदन देण्यासाठी इथं जमलेला असताना मुख्याधिकारी निवेदन स्वीकारत नाही मुख्याधिकाऱ्यांच्या धोरणामुळं जयसिंगपूरची पूर्णतः वाट लागलेली आहे आणि तरीसुद्धा त्यांच्यामध्ये बदल व्हायची शक्यता कमीच दिसते त्यामुळे आम्ही मोठ्या आंदोलन करण्याच्या पवित्र्यात तिथं या ठिकाणी जमलेलं आहे आणि आता आम्ही पंधरा दिवसाची मुदत घालून या ठिकाणी निवेदन देण्याचा प्रयत्न करतोय पण आमच्या मागण्या मान्य न झाल्यास मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभा करून अगदी मोठ्या संख्येनं इथं एकत्र येऊन आम्ही प्रशासनाला धारेवर धरू व त्याच्या पलीकडे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला पूर्णतः प्रशासन जबाबदार असेल निवेदन घेण्यावरून काही काळ पोलीस प्रशासनाने आंदोलनकर्ते यांच्यात किरकोळ खटका उडाला त्यानंतर पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस निरीक्षक सत्यवन हाके यांनी मालिका प्रशासन व आंदोलनकर्ते यांच्यासोबत चर्चा करत चर्चा अंती निवेदन देऊन आपल्या मागण्या मांडाव्यात अशी विनवणी केल्यानंतर संतप्त आंदोलन मुख्य मुख्याधिकारी गौरी यांना निवेदन दिले पुढे निवेदन देताना मुख्याधिकारी गौरी यांना संतोष जाधव म्हणाले शिरोळ मार्गावरील पालिकेने उभारलेला फुटपाथ सध्या विविध विक्रेत्यांच्या अतिक्रमणात सापडला आहे फुटपाथ नागरिकांसाठी कि व्यावसायिकांसाठी असा प्रश्न पडला आहे शिवाय फुटपाथ वरील खाद्यपदार्थांच्या गाड्यांमुळे वर्धाच्या मार्गावर वाहतुकीची कोंडी निर्माण होत आहे त्यामुळे पालिका प्रशासनाने तातडीने फुटपाथ वरील खाद्यपदार्थांच्या गाड्या हटवाव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली यावेळी संतोष जाधव राजेंद्र दायिंगे शैलेश आडके बंडा मिनियार रोहित बागडी, आशिष मोरे शंकर नारे सुनील ताडे सुनील शर्मा योगेश अंधारे भीमराव हडपत अजित पवार नितीन देसाई पंकज गुराव, महेश स्वामी स्वप्नील कांबळे शशिकांत नलवडे व इतर पदाधिकारी उपस्थित होते